नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत घोसाळ्याची भजी. घोसाळ्याची भजी बनवण्यासाठी इथं मी घेतले आहे एक मोठ्या आकाराचे घोसाळे, एक वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, लाल तिखट घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, ओवा घेतलेला आहे आणि चिमूटभर बेकिंग सोडा घेतला आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण पीठ मळून घेऊयात, पण त्याआधी आपण जो ओवा घेतला आहे त्याला असं हातावर चोळून घ्यायचं, जेणेकरून त्याचा चांगला वास आणि फ्लेवर चांगला सुटतो. चवीनुसार मीठ घालायचं. इथं मी लाल तिखट, हळद आणि बेकिंग सोडा यामध्ये घालत आहे. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये मी आता कोथिंबीर घालत आहे. आता यामध्ये हळूहळू पाणी घालायचं आणि बॅटर तयार करायचं. अशा पद्धतीने बॅटर तयार करून घ्यायचं. बॅटर जास्त पातळ नाही करायचं किंवा जास्त घट्टही नाही करायचं. आता इथं मी घोसाळ्याचे काप करीत आहे. याचे जे काप आहे ते जास्त जाडही नाही करायचे आणि जास्त पातळही नाही करायचे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. घोसाळ्याला असं बॅटरमध्ये बुडवून तळून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने घोसाळ्याची भजी तयार झालेली आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.